नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनल तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे ना मी खारी पुरी बनवणार आहे, जी आपण घरामध्ये सकाळच्या नाश्त्याला पण वापरू शकतोय, आपण मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतोय. अशी मी घरच्या घरी चविष्ट खूप चवीला लागणारी अशी पुरी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण बघूया त्याला काय काय साहित्य घेतले, चला या बघूया. हे बघा, पुरी बनवण्यासाठी मी काय काय घेतले बघूया. हे बघा, पहिले मेथी दाखवते. मेथी घेतलेली आहे इथं मी मेथी स्वच्छ धुवून असे सुक्या कपड्याने पुसून घेतले. मैदा घेतलेला आहे, तीळ आहेत, 2 चमचे घी घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता ही भाजी घेतली ना मेथीची, हिला आपण काय करणार, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुक्या कपड्याने पुसून घेतली. आता मी हिला काय करते, असे बारीक आपल्याला कापायचे हिला. आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. हे बघा, इथे मी मैदा घेतला आहे पहिलं. आता त्याच्यावरती मी मेथी घालते, बारीक कट करून घेतलेली मेथी आहे. 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे, तीळ घालते याच्यात. चवीप्रमाणे मीठ घालते, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे ती घालते, 1 चमचा ओवा घेतलेला आहे ते घालते, 2 चमचे घी घेतलेला आहे ते घालते. आता ह्याला सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी. आता बघा, आपल्या पुरीला मी घेतलेलं सर्व साहित्य, सर्व घी वगैरे टाकले, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, पिठाला सर्व व्यवस्थित चोरलेलं आहे. आता आपण काय करूया, हिला पाणी टाकून मळून घेऊया. पाणी असं जसं लागेल तसंच टाकायचं, आपल्याला जास्त पातळ नाही, जसं चपातीला पीठ मळतो ना तसंच मळायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून. आणि ही पुरी आहे ना तुम्ही 15 दिवस अशीच बनवून ठेवू शकता, खूप छान राहते. हे बघा, आपलं पीठ आहे ना मळून तयार झालेलं आहे पुरीचं. आणि ही रेसिपी आहे ना घरच्या घरी बनवणं खूप सोपे आहे, वेळ पण लागत नाही जास्त, पटकन होणारी रेसिपी आहे. आता हे बघा, ह्याला मी काय करते, आता ह्याला मी 5 मिनिटं आहे ना भिजण्यासाठी असं ठेवून देते, वर ढाकण टाकून 5 मिनिटं ठेवते, मग आपण लाटायला घेऊ. आपली पुरी लाटायची आहे, मी एवढा गोळा असा लाटायला घेतलेला आहे. आणि तुम्हाला आहे ना मी इथं मैदा घेतलेला आहे लाटण्यासाठी, सुकं पीठ असं लावण्यासाठी. हे बघा, आता आपण हे लाटून लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात भाज्या तुम्ही घातल्यात तरी चालेल, तुम्हाला मेथी आवडत असेल मेथी घातली तरी चालेल, पालक आवडत असेल पालक घातलं तरी चालेल, किंवा कोथिंबीर घालून केला तरीही खूप छान होते वडी. आणि तुम्हाला नसेल भाजी घालायची तर बिगर भाजी घालता सुद्धा खूप छान बनते पुरी ही.
आता आपल्याला अशी लाटून घ्यायची सर्व. हे बघा, आता आपली हे लाटून झालेली आहे पुरी. आता ह्याला काय आपण करणार आहोत, कट करून घेणार आहे. बघा, अशी एवढी पातळ मी लाटलेली आहे, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम ठेवलेली आहे. आता हिला आपण बारीक बारीक कट करून घेऊया. हे बघा, आता आपलं झालेलं आहे. हे आता मी काढून घेते. बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण काय करते, मी पुरी तळायला सोडते. हे बघा, आपली पुरी अशी तळून एकदम छानपैकी झालेली आहे. कलर पण किती छान आलेला आहे बघा. आणि हिला आहे ना मीडियम ह्याच्यावरतीच तळायची, जास्त फास्ट गॅसवरती नाही तळायची. हे बघा, आता आपण हिला काय करते, काढून घेते मी. हे बघा, अशी छानपैकी आपली पुरी झालेली आहे तयार. हे बघा, आपली खारी पुरी बनवून तयार आहे आणि तुम्हाला मी दाखवते तोडून कशी एकदम खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, हे बघा, एकदम अशी छान पुरी झालेली आहे आपली. हे बघा, एकदम खुसखुशीत पुरी झालेली आहे. तुम्ही नक्की बनवा घरी, बनवायला पण खूप वेळ लागत नाही, एकदम सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करा.